नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आता हे व्हिडिओ खरं म्हणजे आभार मानायसाठी केला आहे, कारण परवा आता आष्ट्याचं जे मैदान झालं, आप्पाप्रेमी कारंदवाडी व आष्टा मैदान जे झालं संयुक्तपणे 61,000चं, त्या मैदानाला जे मैदान त्यांनी बोलून दाखवलं त्याप्रमाणे त्यांनी ते रास्त करून पण दाखवलं. तर त्यामध्ये अनेक गाडीवान जी स्वतःला हिंदकेसरी हिंदकेसरी समजतात किंवा पब्लिकनं त्यांना जे हिंदकेसरी किताब दिलाय त्यासनी कमिटीने असला ठोकलेला की ते आता व्हिडिओ व्हिडिओ जर का आला तर अक्षरशः अशा शब्दात त्यांनी म्हणजे एवढं कमिटीने त्या गाडीवानासनी ठोकलेला, डायरेक्ट काठी घातलेली. मग त्यात डबल गाडीवान असतील तर डबल गाडीवानांना बसलेलं, त्या मागच्या गाडीवानांना पण मारलेलं. तर एवढं मैदान रास्त करून, करेक्ट करून, एवढ्या सूचना देऊन, परत एवढी मुलाखत देऊन कमिटी, तरी सगळं एवढ्या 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 कॉम्पॅक्ट बॅटरी अक्षरशः जनरलच्या व्हिडिओमध्ये टाकल्या सगळं बघा. आता ह्या व्हिडिओत सगळं टाकतो, एवढ्या एवढ्या बॅटरी आहेत, अक्षरशः बोटाचे दोन खांडा आहेत, या खांडा एवढ्या दोन बॅटऱ्या वापरतात. तर खरोखर गाडीवानांनी एवढं सूचना देऊन पण जर का त्यांनी तसं केलं तर आता प्रत्येक कमिटीना खरंच विनंती आहे की तुम्ही मैदान ठेवत असताना जर का तुमच्यात म्हणजे आष्ट्यासारखं मैदान करायची धमक असेल, ताकद असेल तरच मैदान काढलेली म्हणजे भारी. कसं आहे, परत न झाली बॅटरी असू दे देऊन टाका, आले तसं देऊन टाका, मोकळवा, यात्रेचं मैदान आहे, कुणीकडनं तर घर गाठायचं असते, दिवसभर जिंकलेलं असते किंवा एक आठवडाभर आधी सगळं पाक तयारी करण्या नादात जिंकलेली असतात. तर असलं कॉम्प्रोमाइजचं मैदान करायचं असलं तर सगळ्यात भारी आपलं सरळ सगळ्यांना परवानगी देऊन टाकायचं, ओपन बॅटरी करा. तर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आष्ट्याचाच एक किस्सा सांगतो की आता गाडीवान काय झालं, तर एका गाडीवाननं बॅटरी केली बगटामध्ये, तर गाडीवान ती वाचला, कमिटीच्या मारातनं वाचला. कारण काय झालं, तर त्यानं बरोबर पांदीत जिथं कमिटीची मोटरसायकल नव्हती तिथे त्याने बॅटरी केली. काय नाव घेणार नाही काय नाही, ज्यानं व्हिडिओ बघितला असेल किंवा ज्यानं काय तिथं जे प्रत्यक्षदर्शी प्रेक्षक असतील त्यांनी बघितलं असेल, त्याने बॅटरी केली. तर ड्रोन जेव्हा चेक केला की कमिटीने चेक केला, वैयक्तिक मी निखिलनं चेक केला ड्रोन, त्यामध्ये सरळ दिसाल की त्यांना अशी बॅटरी अशी लावल्या बैलाला. तर ही होती ॲक्शन बॅटरी लावायची. मग त्याला म्हणलं, बाबा तू इथे बॅटरी लावलायस, तुझी गाडी सरळ कॅन्सल केल्या. कारण आमचं काम काय असते, कमिटीला बाबा दाखवणं, आम्ही युट्यूबला टाकत नाही, युट्यूबला आम्ही आवर्जून ते झाकून टाकणार, किरकोळ अपवाद वगळता ते आम्ही झाकूनच टाकणार. का उगी सोशल मीडियावर कुठं तर काहीतरी यायला नको काय नको, पण कमिटीला दाखवून त्या गाडीला योग्य ते म्हणजे मागच्या गाडीला योग्य ते न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही ते व्हिडिओ दाखवते. मग त्यात मग कोणाचा विरोध पत्कर लागला, मालकाचा गाडीवानाचा विरोध पत्कर लागला तर लागू दे, फक्त कमिटी खमकी पाहिजे. नाहीतर कमिटी म्हणली आले तसं देऊन टाका तर मग आम्हाला काही फरक पडत नाही. मग ते मागचं गाडीवान आहे ते काय आहे ते त्यांचं त्यांनी बघून घेतील, ते मागचं मालक बघून घेतील. कमिटी जर का ठाम राहिली आष्ट्यागत तर मग आम्ही सरळ व्हिडिओ, बाबा हा इथं ही बॅटरी केल्या, इथे त्याने ती बॅटरी केल्या, तर त्या गाडीवांना अशी बॅटरी लावली. तर तो काय म्हणला, मी बैलाला चिमोटा काढाली. त्याला सरळ म्हणलं, बाबा म्हणलं काय व्हिडिओ करतोय म्हणलं आम्ही, का म्हणलं आम्हाला खोळ्यात काढायला अशी म्हणलं. म्हणलं चिमोटा काढायचा म्हणलं काय असा चिमोटा काढतात बे? परत ना त्यानं आणि इथनं हे करून अशी बॅटरी तिथं खवलेलं स्पष्ट दिसालतं. फक्त उगीच कसं झालं आणि नंतर ना त्यानं काय म्हणला, भंडारा शिवतो, तर बाळूमामाचा भंडारा शिवतो, बिरोबाचा भंडारा शिवतो. तर आत्ता मित्रांनो खरंच सांगायचं म्हणजे आता अनेक जण अशी गाडीवान आहेत की जे खरं मानतात भंडाऱ्याची किंमत त्यांनी ठेवतात, पण अशी अनेक गाडीवान पण आहेत ज्यांनी कुठल्या भंडाऱ्याची किंमत ठेवत नाही, ज्योतिबाच्या गुलालाची किंमत ठेवत नाहीत, कुलदेवतेच्या गुलालाची भंडाऱ्याची किंमत ठेवत नाहीत, खोट्या शब्दात सर्रास घेतात. आणि आमच्याकडे व्हिडिओ प्रूफ असताना सगळं आम्ही म्हणजे मोठेपणा म्हणतात आम्ही आम्ही बक्षीस देतो जर का बॅटरी गावली तर. अरे स्पष्ट दिसालय बॅटरी लावलेलं. आणि त्याला मग त्याला पण म्हणलं आता जेव्हा शेपूट चावायला तू जर का तू शेपूट चावायला जर का शेपूट तोंडापाशी घेत असेल तर मग आम्ही म्हणायचं का का बाबा हे पप्पी घ्यायसाठी घेतलं, शेपूट चावलं नव्हतं मी, फक्त पप्पी घ्यायसाठी शेपूटला हात लावलेलो, तर असं कुठल्या ह्याच्यावर म्हणायचं. तर त्याला सांगितलं, म्हणलं ही बॅटरी होती, पण कमिटीनं पण मग त्यात तोडगा काढला की फायनल कन्क्लुजन आलं नाही त्यामुळं. तर ती बॅटरी होती का तर होतीच. तर हेच ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. आता राहिलं मैदान, आता अनेक मोठी मोठी मैदान आहेत. आता 18 तारखेला बेडग आलंय, परत 18 तारखेला कळंबा आहे, 18 तारखेलाच ह्याचं मैदान आपलं उत्तूर आहे, परत 10 तारखेला भडगाव आहे, 4 तारखेला 14 तारखेला गव्हाण आहे, 4 तारखेला ममदापूर आहे. तर आता ममदापूरचा विषय सांगायचं म्हणजे आता कमिटीने तर मुलाखत दिल्या, त्यांनी त्यांची कडक भूमिका आपल्या प्रेक्षकांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवल्याच. फक्त आता राहिले महत्वाचं काय, त्यांनी सरळ गाडीवानांना जेव्हा गाड्या नोंद करतात किंवा मालक जेव्हा गाडी नोंद करतात त्यांना सगळं स्पष्ट सांगितलं की गाडीत बसताना गाडीवानी एकच राहील, दुसरा गाडीवान असणार नाही. त्यांनी कमिटीचा जो शर्ट देणार आहेत, ममदापूर केसरीचा जो शर्ट देणार आहेत तो शर्ट आणि अंडरवेअर या एवढ्याच पोशाखावर गाडीवान बसायचं आहे. आणि आता काय करल्यात मी बघितलं काही व्हिडिओमध्ये सगळं गाडीवान गावल्यात जी आहेत आता ती सरळ आपल्या इथं अंडरवेअर मध्ये बॅटरी ठेवतात, एवढ्या एवढ्या बॅटरी असतात अंडरवेअर मध्ये बॅटरी ठेवतात आणि कुठं घातीत भीतीत बरोबर तेवढं चटका लावून काढतात. तर कमिटीने सांगितले तुम्हाला पाक आता स्पष्ट सांगायचं झालं तर उघडा नागडा करून चेक करायला लागलं तर लागू दे, पण बॅटऱ्या ह्या सगळ्या आणि अजून एक सूचना दिली कमिटीनं, ती सांगायसाठी व्हिडिओ केलता की आणि कमिटीने सांगितले की जेव्हा गाड्या झुपून येतील तेव्हा गाद्या ह्या सोडलेल्याच असाव्यात आणि तिथं जाग्यावर गाद्या चेक केल्या जातील. म्हणजे गाद्या मग प्रसंगी त्या गाद्या फाडून चेक करायला लागल्या तर लागू दे, संशय आला तर एखाद्या गाडीवानावर, तर त्या गाद्या सगळ्या चेक केल्या जातील. एवढी कडक सूचना ममदापूर केसरीसाठी असणार आहे.
तर आता खरंच आष्ट्यासारखं मैदान कायम इतर ठिकाणी सगळीकडे व्हावं, म्हणजे जेणेकरून गाडीवानांना एक भीती राहील. कारण आपण मालकांना दोष देणार नाही, कारण मालक कसं असते, मालक काय घे जरी म्हणला तरी लावायचं काम हे गाडीवानाचंच राहते. आणि घेऊ नको जरी म्हणला तरी कसं आहे, शेवटी मालक पण आता गाडीवानाच्या पुढं नाही, त्यांचं नाईलाज झालाय. पैरं फुटतंय, गाडीवान हातातनं चांगला गाडीवान जातोय. मग चांगला गाडीवान ही बॅटरीवरनं जर का तुमची बैल पळवणार असेल तर मग असल्या असण्याला काय उपयोग नाही, काय नाही. आता तुम्ही म्हणशील हे एवढं का बोलायलाय, तर कसं आहे, कुणीकडनं तर मैदानी रास्त व्हावं, करेक्ट व्हावं, ह्यो एकच उद्देश डोक्यात आहे. कसं आहे, परत बंदीची शक्यता येऊ नये. तसं आता व्हिडिओ प्रूफ सेन कुठं तर आता आम्ही जास्तीत जास्त झाकायचा प्रयत्न करतोय, अनेक वेळा झाकलंय आणि इथून पुढे पण झाकणारच. पण कमिटी जर का कडक असेल तर तुमचा व्हिडिओ आवर्जून गाडीवानासोबत मग आमचं वैयक्तिक काय म्हणजे काय जर का त्यांना आमच्या वाकड्यात काय जायचं असलं तरी पण जाऊ दे. कसं आहे, आम्ही कमिटीला दाखवायचं आमचं काम आहे, ते आम्ही कमिटीला दाखवणार. कमिटीने ऍक्शन नाही घेतली तर मग ती कमिटीचा विषय आणि तुमचं मग नशीब चांगलं म्हणायचं. मग तसल्या मैदानाला आपण परत न कधीच त्या पट्ट्यावर पाय सगळं ठेवणार नाही. आणि जरी ठेवलं तर शूटिंग हे काय आपल्याकडनं होणार नाही, कारण रास्त मैदानासाठीच आमचं म्हणजे काय तर चांगले माणसं आपल्याला नावं घेतात रास्त मैदानासाठी. तर जर का मैदान हे घाण झालं तर ते कमिटीनं परत ना आपल्याकडे आपल्याशी संपर्क पण करू नये आणि कुठला व्हिडिओ पण मागू नये आणि कुठलेच काही हे करू नये. जर का तुमच्यात धमक असेल तर मैदान रास्त करून दाखवा, जसं आष्टा कमिटीने केलंय. फोडायला लागलं तर लागू दे, विरोध घ्यायला लागला तर लागू दे, चांगल्यासाठी वाकड्यात गेलं तरी पण काय हरकत नाही. कारण कसं आहे, एखाद्या गरीबाचं घर ह्या गोष्टीवर चालते, तर चार पैसेवानांच्यामुळं ह्या गरीबावर कुठं काय आच यायला नको, एवढंच डोक्यात आहे. आणि कमिटीला विनंती आहे, मैदान इथनं पुढं अशीच व्हावीत. तर मित्रांनो, अनेक महत्त्वाची सूचना म्हणजे आता कसं आहे, ज्या कमिटीला बॅटरी चालते, मेजॉरिटी चालते, ढकली बिकली चालत्या, तिथं काय गाडीवानांनी खुशाल काय केलं तरी आपल्याला काय फरक पडत नाही, जे काय करायचं ते. कारण कसं आहे, तिथं आपण जास्त लक्षच घालत नाही. आणि जर का ज्या कमिटी जी रास्त काय करेल त्यांना आपला फुल सपोर्ट आहे. कारण परत ना जेव्हा यदा कदाचित ह्यातनं जेव्हा बाहेर पडीन, जेव्हा शूटिंगच्या क्षेत्रातनं म्हणा किंवा ज्या शर्यत क्षेत्रातनं जेव्हा बाहेर पडीन, जेव्हा काय बंदीची काय संभावना केव्हा येईल, त्यावेळी परत ना असं व्हायला नको की बाबा ह्यानं काहीच प्रयत्न केला नाही. तुमच्याकडे परत ना आत्ताच म्हणतात तुमच्याकडे सोशल मीडियाची पॉवर आहे, मग तुम्ही का बोलत नाही, तुम्ही का मालकांनी सांगत नाही, तुम्ही का असोसिएशन स्थापन करायला बघत नाही. सगळं करून बघितलंय, काय त्याचा काय उपयोग झाला नाही. आता एक शेवट ट्राय, आता ह्याची कमिटी एक येणार आहे पट्टा पद्धतकडची, त्यावेळी आता बघू. पण जिथं काय चालतंय कमिटीला तिथं काय केलं तरी आपल्याला काय घेणं देणं नाही. उगीच खाजवून अवधान उठवायचे आहे, मला तर काय गरज नाही. प्रत्येक वेळी विरोध घ्यायला पण आपल्याला सोपं नाही ते. प्रत्येक वेळी काय जर का कमिटी रास्त असेल, कमिटी तेवढी वांड असेल, कमिटी तेवढी ऍक्शन घेणारी असेल तर मग तिथं जरूर मग आम्ही दाखवणार. मग काय भले काय व्हायचे होऊ दे, व्हिडिओ दाखवणार. कमिटी घेतली ऍक्शन तर ठीक, नाही घेतली ऍक्शन तर मग ते गाडीवानांचं नशीब, मालकांचं चांगलं नशीब किंवा ते गाडीवानांचं चांगलं नशीब आला असं नंबर घ्यायचा आणि मग सरळ सगळ्यांनीच करून मोकळं व्हायचं. परत ना मग तिथं म्हणाय नाही आमच्या गाडीला नव्हती, तुमच्या गाडीला नव्हती. त्यासाठी कमिटीच लय जातीवंत पाहिजे.
तर बघू आता इथनं पुढे कसं कसं काय काय होतं.